हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवी. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि सकाळी सकाळी जे असे मॉर्निंगला उठते, उठल्यानंतर जी कर्टन आणि विंडो जे ओपन करते त्यामुळे इतकं छान अशी फ्रेश हवा तर येतेच येते. सोबत जे आहे ना आता पाणी चालूच आहे बारीक बारीक, त्यामुळे इतकं छान झालं आहे की आमचा जो परिसर आहे ना पूर्ण असा हिरवागार झाला आहे. ते बघून मन जे आहे ना सकाळी सकाळी जे आहे ना प्रसन्न होते. आणि मस्त विंडो ओपन केली की 5 मिनटं मी जे आहे ना बाहेर बघत असते, त्यांनी पण खूप छान मला असं वाटत असते. तर चला आता पूर्ण आपला जो सकाळचं रुटीन असते तो स्टार्ट करूया. तर इथे मी नाही का साबुदाणा रात्री भिजत घातली आहे, तर तो ठेवला आहे. सोबतच इथं आता मी करणार आहे पाणी कोमट. जे माझ्या चॅनलवर आधीपासून असेल त्यांना माहीत आहे माझी मॉर्निंग ती कितीही लवकर असो का लेट असो स्टार्ट होणार आहे ती म्हणजे कोमट पाण्यापासूनच होणार आहे. तर मी तेही केलं. पाणी म्हटलं थोडंसं कोमट होते तोपर्यंत आपण बाकीचे जे प्रोसिजर आहे ते करून घेऊ. म्हणजे भांडे वगैरे रॅकमध्ये लावू. रात्रीचे भांडे थोडेसेच होते कारण की कालच ज्यांना फौजी बंदोबस्तला गेले आहे त्याच्यामुळे बरेचसे कामं आमच्या दोघीचे असतात, एवढे काही कामं निघतही नाही आहे. त्यामुळे सकाळी अशी निवांत होती, मस्त असं कोमट पाणी केलं, निवांत बसली आणि एक एक घोट जरा पाण्याचा मस्त असा मस्त एन्जॉय करत होती की चला आज काही कामं नव्हते, सॅटरडे होता, त्याच्यामुळे स्वयंपाकाचाही मला प्रश्न होता, टिफिनचा म्हणजे नेमका म्हणजे काही हे नव्हता, कारण की तिला असं होतं ना मंडे टू फ्रायडेपर्यंत तिला टिफिनमध्ये भाजी पोळी आणि स्नॅक असं देत असते शॉर्ट ब्रेकसाठी. आणि मग सॅटरडे असला तर तुम्ही स्नॅक नेऊ शकता, पास्ता नेऊ शकता, मॅगी किंवा जे मुलांना आवडेल तुम्ही ते देऊ शकता असं असते. त्याच्यामुळे मग आम्हाला तर साबुदाणा प्रचंड आवडते, त्यामुळे म्हटलं चला साबुदाणा बनवायला घेऊया. तर चला इथं मी साबुदाण्याची प्रोसिजर ज्यांना रात्रीच भिजत घातली होती तर तेच करू. आणि म्हटलं जास्त काही असे कामही नव्हते आणि मॉर्निंग माझी सकाळी झाली, कारण की आता सवय लागली आहे त्याच वेळेत उठायची, तर म्हणून आता ते चालू आहे माझं असं असं. चला इथं मी पॅन गरम केली आहे, त्यात थोडंसं तेल टाकली, नंतर एक आलू असा कट करून घेतला, साल वगैरे काढून त्याला असं सेलो फ्राय करून घेतला आणि त्या तेलामध्ये थोडंसं मी टाकली आहे जिरं, नंतर हिरवी मिरची. आता दोघीच होतो आणि प्लस रू होती ती तिखट वगैरे खाते. म्हणजे आमच्या घरी खरं सांगायचं झालं तर आमच्याकडे आम्ही खूप जास्त असं स्पायसी अजिबात खात नाही आहे. आमचं जेवण असं ते लहान मुलंही खातील, आमच्या घरचे भाज्या वगैरे अशा बनतात, कारण की आमच्या यांना अजिबातच तिखट चालत नाही. तर आता मिरची वगैरे टाकली, तीही छान अशी मी फ्राय करून घेतली, त्याच्यामध्ये सेलो फ्राय झाली आहे. नंतर हा साबुदाणा घेतला आणि शेंगदाण्याचं कूट ऑलरेडी माझ्याकडे आधीच शेंगदाणे मी तुम्हाला सांगितलं भाजून वगैरे ठेवत असते आणि ते मी ब्लॉगमध्ये दाखवलं, तेव्हाचे शेंगदाणे मला आतापर्यंत पुरले, त्यामुळे ते साल वगैरे करायचं जे झंझट होती ना ते सकाळी अजिबातच नव्हती. तर ते घेतले जस्ट आणि मिक्सरला असे फिरवून घेतले, ते टाकले, साबुदाणा टाकला, छान मस्त हळू एकदम हलक्या हाताने त्याला असं मस्त फिरवून घेतलं. नंतर 2 मिनटं की सगळं जे आहे ना मसाले म्हणा किंवा सगळे शेंगदाण्याचा कूट वगैरे जे आहे ना सर्व एकत्र होईल आणि झाकण ठेवू आपण त्याला परतून घेऊया. साईडला इथे दूध गरम करून घेतलं तिला. चला तर साबुदाचा टिफिन तर तयार झाला आहे. तर साबुदाणा होता, सोबत एक राजगिराचा मी असा लाडू दिला. राजगिराचा लाडू कसं खूप जास्त असं गोड नाही, त्याच्यामुळे ती नाही का तीही आवडीने खाते, नाही तर ती सहसा खूप असं गोड काही खात नाही आहे. आणि मला तर गोड प्रचंड आवडते, मीही कमी केलं. आता मग राजगिराचे लाडू वगैरे मलाही खूप जास्त आवडतात. चला तिचा टिफिन इथं मी पॅक करून घेतला आणि तिला रेडी वगैरे करून घेते तोपर्यंत. आणि ती गेल्यानंतर कितीही लवकर जरी उठली ना तर मला असा उभ्याने म्हणा किंवा असा पटकन असं आवरेल असं चाय अजिबातच पिला जात नाही आणि तो मग पिल्यासारखं मला फीलही होत नाही, असं वाटते की नाही, कारण की सवय होऊन गेली निवांत बसायचं, ब्रेकफास्ट करता चहा एन्जॉय करायचा, TV लावायची किंवा मनसोक्त जे आवडतील ते गाणे असे मी चॅनलवर लावत असते आणि आपला चहा एन्जॉय करते. आता त्या गोष्टीची मला सवयच होऊन गेली आहे. मग ते 9 वाजता का असं नाही माझा चाय होत असेल, पण मला तसाच हवा. आणि आता बघा मी लवकर उठली, स्वयंपाकाचं काही टेन्शनच नव्हतं, तरी पण ती गेल्यानंतरच मी चाय घेतलं, कारण की मला घाईमध्ये म्हणजे ते होतच नाही अजिबात. आता एक सवय म्हणा की काही म्हणा. तर ती गेल्यानंतर मग छान असा ब्रेकफास्ट होता सकाळीच, तो मग तो ब्रेकफास्ट घेतला आणि सोबत अशी चाय होती. तर चला म्हटलं छान साबुदाण्याची खिचडी आणि चाय असं मस्त एन्जॉय करूया. त्यामुळे मग मी तो नाश्ता वगैरे ज्यांना करून घेतला. आणि मग आज म्हटलं निवांत ब्रेकफास्ट झाला, तीही स्कूलमध्ये गेली आहे. आणि मग कसे कामं जर लवकर आवरले तर हे पण नाही आहेत आणि ती डायरेक्ट आता 4 वाजता येईल, मग मला खूप जास्त बोर होते. त्याच्यामुळे मी काही ना काही कामं करत असते, म्हणजे कामामध्ये स्वतःला नाही का बिझी ठेवते, त्यामुळे वेळही निघून जाते आणि मला बोर होण्याचा मग प्रश्न अजिबातच निर्माण होत नाही. त्याच्यामुळे हे झाडं जे आहेत ना एवढे काही खराब झालेले नव्हते, पण मला कसा माझा टाईम जो आहे ना मला तो बिझी ठेवायचा होता आणि वेळही घालवायचा होता. तर कोण माझ्यासारखे करते ते नक्की मला सांगा. आणि जेव्हा मी फ्री असते आणि घरच्यांना कॉल करते ना तेव्हा ते बिझी असतात, तर ते मला करतात, तर इकडं मी बिझी असते. म्हणजे आमचं जे आहे ना कनेक्शन योग्य लागतच नाही की चला आता कॉल केला ते फ्री असेल माझ्याशी बोलेल असं वगैरे अजिबात होत नाही आहे. जेव्हा मी कामात असते तेव्हा ती खाली असते आणि जेव्हा मी खाली असली ना ते बिझी असते. त्यामुळे जे आहे ना आमचं बोलणं 5 मिनटाच्या वर अजिबातच होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला हे कामं जे आहेत ना करायला घेऊया. तर ओला असा कपडा केला आणि हे झाडं जे आहेत ना आता मस्त असं पुसायला घेतले. आणि मला वाटतं ज्यांच्या घरामध्ये अजिबातच प्रकाश नसेल पडत ना त्यांच्यासाठी हे खरंच खूप छान आहे. तुम्ही असे झाडं घरामध्ये लावू शकता. फक्त असं आहे की थोडेसे महाग पडतात तर रिअल प्लॅन्टपेक्षा, पण काही हरकत नाही. म्हणजे दिसायला दुरून म्हणा असं वाटत ना की रिअलच आहे, त्याच्यामध्ये काही होत नाही. चला तर मी त्यांना का कपडा छान असा वॉश करत होती आणि मस्त पानं वगैरे खालून वर सगळे जे पुसून घेतले सगळे आणि कुंडी खालचा टेबल वगैरे जे काही असेल ना ते छान असं पुसवून घेतलं. म्हटलं कारण की म्हटलं चला नाश्ता झाला आहे, ती पण आता येणार नव्हती 2 वाजेपर्यंत, सॉरी ती 2 वाजेपर्यंत येणार नव्हती, कारण की सॅटर्डे हाफ डे राहते त्यामुळे ती लवकर येते. तर ती 2 वाजेपर्यंत येणार नव्हती. आता मग काय करायचं, त्याच्यामुळे मी अशी कामं करत असते. आणि स्वयंपाकाला थोडा वेळच होता, कारण की सकाळी आता माझा ब्रेकफास्ट वगैरे झाला, म्हटलं चला हे कामं करून घेऊया आता. छान टीव्हीवर मस्त असे गाणे चालू होते आणि इकडं माझं काम चालू होतं. आणि मग सगळं मी इथं पुसून वगैरे घेतलं.
सगळं असं क्लीन करून घेतलं आणि छान. आणि हे वॉशही होतात, पण कसं त्याच्यामध्ये माती वगैरे टाकली आहे मी बरेचशा. आता मग ते काढून वगैरे केल्यापेक्षा एवढी काही डस्ट नाही, कारण की मी आताच घेतली, तुम्हाला तर सर्व माहीतच असेल. त्याच्यावर फक्त मी असा ओला कपडा केला आणि ते असं मस्त छान असं जे आहे ना पुसून वगैरे घेतलं, तरी पण खूप छान आणि फ्रेश दिसत होतं. आणि कपडा मी अधूनमधून तो धुत होते, तर ते काही मी एवढं ब्लॉगमध्ये निवांत तसं काही तुमच्याशी शेअर केलं नाही आहे. तर चला म्हटलं सगळे घरचे कामं वगैरे आवरली आणि मला आता बनायचं होतं फालुदा. त्यासाठी आमच्याकडे दूध होतं आणि मी काळी चाय घेते, त्याच्यामुळे दूध आमच्याकडे अर्धा लिटर दूध येतो. मी अजिबात दुधाची चाय अजिबात मी स्किप केली, असं का नाही घेत नव्हती, पण मी आधी घ्यायची. आता मी 4-5 महिन्यापासून अजिबातच बंद केली आहे. आता आमच्याकडे असं 2 दिवसाचं दूध उरलेलं होतं आणि रोज सकाळ संध्याकाळ दूध घेते, तेही बड्या मुश्किलनं. आता ते कसं तरी मी तिला देत असते, म्हणजे इकडचे तिकडचे लाड पुरवून काहीतरी देईल म्हणून असं काहीतरी सांगून मी तिला नाही का ते देत असते. त्याच्यामुळे ते दूध इतकं तरी वाचते. तर दूध होतं आणि मग मी कालचं दूध इथं यूज करत आहे. इथं मी फालुदा प्रेमिक्स घेतलं, जो रेडीमेड तुम्हाला मिळते. मला हे रोज फ्लेवरचं आहे. आता मला हे इथं म्हणजे मला हे आवडते तुम्हाला, आणि म्हणजे अशा वेगळ्याही क्वालिटी मिळतात जे तुम्हाला आवडत असतील ते. तर मी ते घेतलं आहे. साईडला तर गंज जितकं माझ्याकडे कालचं दूध होतं मी तितकं दूध घेतलं आहे, थोडंसं अर्धा लिटरपेक्षा कमीच असेल दूध घेतलं. त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाका किंवा 1 ग्लास तुम्ही पाणी टाका आणि छान या पाण्याला नाही का दुधाला, सॉरी या दुधाला नाही का उकडी येऊ द्यायची, जेणेकरून जे प्रेमिक्स आहे उकडल्यानंतर तुम्हाला ॲड करायचं आहे. तर मी छान याला उकडी आणून घेतली आधी आणि प्रेमिक्स जे आहे याच्यामध्ये मग ते ॲड केलं आहे, मी पूर्णच ॲड करून घेतलं आहे. ते ॲड केल्यावर तुम्हाला याला छान असं फिरवून घ्यायचं आहे जोपर्यंत तो दाटसर होत नाही तोपर्यंत. आणि हे फालुदा प्रेमिक्स मी आधी आणलं आहे समरमध्ये, त्याच्यामुळे मी तिथं 1-2 वेळा बनवलीसुद्धा आहे. पण जेव्हा बनवायची तेव्हा नेमकं मी ब्लॉगमध्ये ते शूट केलं नाही आहे. आज माझ्याकडे ते मी 3 दिवसाआधीच आणली होती. आता म्हटलं चला बनवून घेत आहो, तर म्हटलं चला ब्लॉगमध्ये हे तुमच्याशी शेअर करतो, कारण की आणि आमच्या अण्णा हे एवढं असं फारसं असं हे आवडत नाही आहे, हे मला रूला वगैरे छान वाटते. तर बघू शकता कलर पुन्हा चेंज झाला, याच्यामध्ये बारीक शेवया असतात. आता मला तर माहीत नाही मैद्यापासून बनल्यात की कॉर्नफ्लावरपासून बनल्यात, एवढं काय मला काही माहिती नाही, पण ते आहे त्याच्यामध्ये. नंतर एक चिया सीड्स आहे जो आपण पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये मध्ये बरेचसे जण घेत असतील, वेट लूजसाठी खूप छान काम करतो. मी हे घेते, माझ्याकडेही आहे, पण मी अधूनमधून घेत असते, कारण की मला त्याची टेस्ट इतकी फार अशी आवडत नाही, कारण की ती पिल्यानंतर मला नाही कसं उलटीसारखं येते, त्याच्यामुळे मग मी नाही का म्हणजे असं फार कमी करते, ते माझ्याकडे आहे तरी. तर चला त्याचा कलर बघू शकता छान झाला. आणि तसंच तुम्हाला थिक असं खूप जास्तही नाही करायचं आहे थिक, कारण की ते थंड झाल्यानंतर होईलच. आणि मग मी ते तसंच ठेवून दिलं. मग नंतर माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर पुन्हा तुमच्याशी आता भेटते. आता जवळजवळ 1 तास 2 तास ठेवलं तरी होते, पण मी नाही का रू येण्यापर्यंत वेट केला. मी जवळजवळ माझे 3 तास तरी मी ठेवलं असेल, कारण की ती स्कूलमधून आल्यावर म्हटलं छान तिला सरप्राईज देऊ की तुझ्यासाठी मी काय बनवलं वगैरे.
आणि मस्त असं फालुदा बघू शकता किती असं घटसर झाला आहे, जसं आपण मार्केटमध्ये मिळते ना सेम तसंच होतं. आणि मस्त मग ग्लासाचे जे ग्लास आहेत ना मग ते काढले आहेत आणि त्याच्यामध्ये दोघींनाही असे सर्व करून घेतलं आहे. आणि रूचे रिॲक्शन जे इतके खुश झाले तर मी ते कॅमेऱ्यामध्ये घेतलीच नाही कारण की मोबाईल स्टँडवर होता. आणि खरंच खूप छान टेस्ट लागली आणि मस्त असं कमीमध्येच कमीत कमी बजेटमध्ये हे बनवून होते. आणि मस्त मग छान आम्ही दोघींनी जे आहे ना असं एन्जॉय केलं. आणि तिला हे त्याच्यामध्ये बरेचसे चिया सीड्स होते, त्याला तिला ती अजिबात आवडत नाही आहे. त्यामुळे तिचे ते म्हटले मम्मी तू थोडंसं हे कमी करायचं होतं, पण आता कसं होतं मला नाही का लक्षात राहिलं नाही की त्यातलं काढून घेऊया. मी पूर्ण जितकं होतं ना प्रेमिक्स आले मी पूर्ण ॲड करून घेतलं, पण तिला त्यातलं चिया सीड्स वगैरे अजिबात आवडत नाही आहे. ते शेवया वगैरे तरी एन्जॉय करते. पण चला म्हटलं नेक्स्ट टाईम जेव्हा केव्हा बनवू तेव्हा करू. आणि नेक्स्ट टाईम यांनी आणलं होतं, यांनी ते काय ते थोडं वेगळंच प्रेमिक्स आणलं होतं. तर कोणत्या कोणत्या क्वालिटीमध्ये प्राईसमध्ये वगैरे असं असू शकते कमी जास्त. यांनी आणलं त्याच्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट्स वगैरे असं काही होतं आणि मी हे आणलं हे सिम्पल होतं. आता मला एवढं काही त्याच्याविषयी माहिती नव्हतं. तर चला जे काही बनलं खरंच खूप छान होतं. रुनी खूप एन्जॉय केलं, आम्ही दोघींनीही तिचे रिॲक्शन बघू शकतात आणि मस्त ते आपलीशी एन्जॉय करत होती. चला आता मीही फालुदा एन्जॉय करते. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब नसेल तर प्लीज करून घ्या.